नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी? येत्या बहात्तर तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावात, खेड्यात, शेत शिवारात पाऊस कसा कोसळणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी आणि आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावात, खेड्यात, शेत शिवारात येत्या बहात्तर तासात पाऊस कसा पडणार याबद्दल घेऊयात या ठिकाणी अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जो त्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. आता हा जो कमी दाबाचा पट्टा आहे तो महाराष्ट्राच्या दिशेनं सरकलाय, त्यामुळं या ठिकाणी बंगालच्या उपसागरातून जो ढगांचा ताफा थेट निघतोय तो कुठं निघतोय तर आपल्या महाराष्ट्राच्या दिशेनं. आणि यामुळे येत्या बहात्तर तासामध्ये राज्यातील बहुतांश भागात आपल्याला पाऊस दिसेल आणि त्यातल्या त्यात काही जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यात अतिवृष्टी सुद्धा काही भागात संभवू शकते. मग असे कोणते ते जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यात येत्या बहात्तर तासामध्ये अतिवृष्टी होऊ शकते ते समजून घ्या. तर येत्या बहात्तर तासामध्ये आपल्याला विदर्भातील अकरा जिल्हे, ज्याच्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अकोला, वाशिम, अमरावती, बुलढाणा आणि यवतमाळ.
या अकरा जिल्ह्यांमधील काही भागात आपल्याला अतिवृष्टी दिसू शकते. त्याचबरोबर मराठवाड्यातील आठ जिल्हे ज्याच्यामध्ये धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या आठ जिल्ह्यातीलही काही आपल्याला भागामध्ये जर ढगफुटी सदृश्य पाऊस दिसला तर आश्चर्य वाटायला नको. खानदेशामध्ये पाऊस हा जरी आज जोरदार नसेल तरी दोन तारखेपासून पुढे आपल्याला पाऊस त्या ठिकाणी जोरदार दिसणार आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यातील काही भागात पाऊस हा ढगफुटी सदृश्य होऊ शकतो. त्यानंतर मध्य महाराष्ट्राकडे विचार केला तर नाशिकमधील घाटमाथ्याचा एरिया, पुण्यातील, साताऱ्यातील आणि कोल्हापूर व अहिल्यानगरच्या उत्तरेकडील उत्तरेकडील घाटमाथ्याच्या एरियात आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस दिसू शकतो. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर यातील काही भागात आपल्याला त्या ठिकाणी पाऊस दिसू शकतो आणि काही भागात अतिजोरदार पाऊस असू शकतो. तुलनेनं सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस हा थोडा कमी दिसेल. तर या पद्धतीनं मित्रांनो मराठवाडा, विदर्भ, त्याबरोबर खानदेश आणि मध्य महाराष्ट्र व कोकणातील काही भाग या ठिकाणी आपल्याला येत्या बहात्तर तासामध्ये जो पाऊस आहे तो ढगफुटी सदृश्य दिसू शकतो आणि हा पाऊस अतिवृष्टीसारखा असू शकतो. त्यामुळं नदी नाल्यांना पूर येऊ शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आता जोखम न घेता जर आरामशीरपणे काम केलं तर चांगलं होईल आणि ओढ्या नाल्यातून डायरेक्टली आपण प्रवास करू नका एवढीच आपणास विनंती. कारण अचानक काय व्हायले, ओढ्या नाल्यांना पाण्याचं प्रमाण वाढायले आणि विजांचा कडकडाट सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायला बरं काय, त्यामुळं जीवाला जपून कामं करा. विजा कडाडत असताना शेतातील कामं शंभर टक्के टाळा, सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या एवढीच आपणास विनंती. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.